नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. आज शनिवार 1 जून रोजी लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या 7व्या टप्प्यातील मतदान होत आहे. या टप्प्यात एकूण 57 मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. या टप्प्यात एकूण 904 उमेदवार रिंगणात आहे. विविध पक्षाचे आणि स्वतंत्र उमेदवारांचे भवितव्य मतदारांच्या हातात आहे. या टप्प्याचा प्रचार गुरुवारी सायंकाळी संपला. प्रचाराच्या अंतिम दिवसांमध्ये विविध नेत्यांनी जोरदार प्रचार सभा घेतल्या आणि मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान प्रचार संपण्याआधी माजी पंतप्रधान डॉक्टर manmohan singh यांनी पंजाबच्या नागरिकांसाठी लिहिलेले एक पत्र सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. या पत्रामध्ये त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचाराच्या पद्धतीवर कठोर टीका केली आहे. डॉक्टर सिंग यांनी नमूद केले आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवडणूक प्रचारादरम्यान द्वेषपूर्ण भाषणे केली आहे. ही भाषणे समाजात फूट पाडणारे आहे. द्वेषपूर्ण भाषणे ही विविध समाज घटकांमध्ये तणाव निर्माण करू शकतात आणि सामाजिक सलोख्यात विघातक ठरू शकतात. याचा परिणाम म्हणून समाजातील वेगवेगळ्या गटांमध्ये मतभेद आणि असंतोष निर्माण होऊ शकतो. डॉक्टर सिंग यांच्या मते नरेंद्र मोदी हे असे पहिले पंतप्रधान आहेत ज्यांच्यामुळे पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा आणि गांभीर्य कमी झाले आहे. पंतप्रधान पद हे भारताच्या राजकीय व्यवस्थेत अत्यंत आदरणीय आणि प्रतिष्ठित मानले जाते. पंतप्रधानांकडून संयमित, सज्जन आणि उच्च नैतिक वर्तणूक अपेक्षित असते. परंतु डॉक्टर सिंग यांच्या विधानानुसार मोदी यांच्या वर्तणुकीमुळे पंतप्रधान पदाचा दर्जा घसरला आहे. डॉक्टर सिंग यांच्या म्हणण्यानुसार नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या विरुद्ध घृणास्पद, असंसदीय आणि खालची भाषा वापरली आहे. असंसदीय भाषा ही सभ्य राजकीय चर्चेच्या तत्वाच्या विरुद्ध जाते आणि राजकीय संवादाचा दर्जा घसरवते. त्यामुळे राजकीय वातावरण अधिक दूषित होऊ शकते आणि विरोधकांमध्ये अधिक कटुता निर्माण होऊ शकते. मोदी यांनी डॉक्टर manmohan singh यांच्या 2006 मधील भाषणाचा उल्लेख केला, ज्यात सिंग यांनी म्हटले होते की देशाच्या मालमत्तेवर मुस्लिमांचा हक्क आहे. आता सिंग यांचे हे विधान अल्पसंख्याकांच्या विकासासाठी आणि समानतेच्या दिशेने एक पाऊल म्हणून होते, परंतु मोदी यांनी या विधानाचा वापर करून काँग्रेसवर टीका केली आणि आरोप केला की काँग्रेस पक्ष अल्पसंख्याकांना प्राधान्य देऊन देशात विभाजन निर्माण करत आहे.
डॉक्टर मनमोहन सिंग यांनी 9 डिसेंबर 2006 रोजी राष्ट्रीय विकास परिषदेच्या 52व्या बैठकीत चर्चा करताना अनुसूचित जाती जमाती SC/ST आणि अल्पसंख्याकांच्या पुनरुज्जीवनाची गरज व्यक्त केली होती. त्यांच्या म्हणण्यानुसार या गटांना विकासाच्या प्रक्रियेत अधिक सहभागी करणे आवश्यक आहे, जेणेकरून आर्थिक आणि सामाजिक विषमता कमी होऊ शकेल. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या 2006च्या भाषणाचा खरा उद्देश सामाजिक आणि आर्थिक न्यायावर आधारित होता. त्यांच्या विधानाचे मोदी यांनी केलेले अंतर्प्रवर्तन हे राजकीय हेतूने प्रेरित दिसते. त्यांनी विकासाच्या प्रक्रियेत मागासवर्गीय, अल्पसंख्याक आणि अनुसूचित जाती जमातींचा समावेश करण्याची महत्त्वाची गरज अधोरेखित केली होती. अशा प्रकारे सामाजिक न्याय आणि आर्थिक प्रगतीचा विचार करता सिंग यांचे हे विधान अधिक समावेशक आणि समाजाच्या एकात्मतेच्या दिशेने होते. नवनवीन योजना आणून अल्पसंख्याक विशेषतः मुस्लिम बांधवांची उन्नती होईल आणि त्यांना विकासाचे फायदे मिळतील याची काळजी घ्यावी लागेल. या सर्वांचा संसाधनावर पहिला हक्क असावा असे मत त्यांनी यावेळी मांडले होते. त्यातच काँग्रेस नेते सॅम पित्रोदा यांनी अमेरिकेतील वारसा कराराबद्दलच्या वक्तव्याची त्यात भर पडली. जर एखाद्याची संपत्ती 100 दशलक्ष डॉलर असेल तर आणि त्याचा मृत्यू झाला तर फक्त 45% रक्कम त्याच्या मुलांच्या नावे राहील, बाकीची सरकारकडे जाईल, असा हा कायदा आहे. मात्र नरेंद्र मोदी यांनी पित्रोदा आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या याच मुद्द्याचे भांडवल केले. मोदी यांनी आपल्या भाषणांमध्ये अल्पसंख्याकांबद्दल वक्तव्य करणे सुरू ठेवले. जरी त्यांनी एका मुलाखतीत सांगितले की ते हिंदू मुस्लिम विभाजन करत नाही. मोदी यांनी जास्त मुले आणि घुसखोरांबद्दल केलेले वक्तव्यांचा मुस्लिम समुदायाशी काहीही संबंध नसल्याचा खुलासा केला असला तरी सोशल मीडियावर अशा पोस्ट व्हायरल होत राहिल्या. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा भारताच्या विकासात मोठा वाटा आहे. 1991 साली त्यांनी आर्थिक सुधारणा सुरू करून भारताला एक नवीन दिशा दिली. नितीन गडकरी यांनीही सिंग यांच्या योगदानाचे कौतुक केले आहे. असं असताना मोदी यांनी सिंग यांना निवडणुकीत लक्ष्य केले हे अनेकांना पटलेले नाही. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी मोदी सरकारच्या काही निर्णयांबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे, ज्यामध्ये नोटबंदी, GST ची चुकीची अंमलबजावणी आणि कोरोना लॉकडाऊनचा समावेश.
सिंग यांच्या म्हणण्यानुसार या निर्णयांवर देशाच्या अर्थव्यवस्थेत उलथापालथ झाली आहे. त्यांनी भाजप सरकारच्या कार्यकाळातील GDP वाढीचा दर 6% कमी राहिल्याचेही लक्षात आणून दिले. तर काँग्रेस UPAच्या कार्यकाळात तो 8% आसपास होता. राजकारणात सभ्यता पाळली जात होती. त्या काळातील महत्वाचे नेते असलेले डॉक्टर manmohan singh यांनी पत्र लिहिण्यात उशीरच केला असे म्हटले जाते. परंतु पंजाब तसेच उत्तर भारतातील मतदानावर त्याचा काही प्रमाणात परिणाम होऊ शकतो. भाजपची 400 पारची भिस्त उत्तर भारतावर आहे. अशा परिस्थितीत सिंग यांचे पत्र भाजपासाठी धक्का ठरू शकते. आपण पाहिले की निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात डॉक्टर manmohan singh यांच्या पत्राने कसे राजकीय वादळ निर्माण केले. या पत्राचा प्रभाव निवडणुकीच्या निकालावर कसा होतो हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा rashtra maharashtra. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.